कबाबला काय येतं सांग? कबाब मध्ये काय येतं?
काठीचा असतो, त्या बाजूला शिमला मिरची असते
काठीचा असतो.
आणि शिमला मिरची काठी अडकवतात बाजूला शिमला मिरची, टॅमॅटो, कांदा, ते वेगवेगळ्या मसाल्यात ते बुडवून.
पिऊ नकोस ना पाणी मध्ये.
ते घेण्यापेक्षा जार घेऊ का एक? नाही नाही, बिस्लेरा बिस्लेरा आईस्क्रीम फिस्क्रीम सगळं मागवा.
हे दोन बॅनर घ्या ना हातात, असे मोर्चा काढू आपण.
हमारी मांगे पुरी करो. विचारत सागरला पण माहित नाही रिफ्यूज एरिया म्हणजे काय.
काय रिफ्यूज म्हणजे तिथे फ्यूज लागत नाहीत.
फ्यूज
लागत नाही.
काहीतरी आपलं
बघ केवढीशी केली. सासूबाई बघतच बसले. सुनबाई नक्की माझी पण मान खाईल थोड्या दिवसांनी.
हम्म आली आली.
नाही नाही मस्त
काय आहे, मटन आहे का चिकन आहे?
मटन
मटन.
एक नंबर, एक नंबर, छान हो, छान.
गप्पा सागर किती याला मस्ती तरी पण बघ.
ओ my God, video चालू आहे. अरे होय, खरंच चालू आहे. तर नमस्कार माझ्या गाववाल्यांनो, मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भावांनो आणि बहिणींनो, काकांनी आणि काकींनो, मामांनो आणि मामींनो.
सख्यांना
अर्धे कोण राहिले असले त्यांनी रा राग मानू नका.
आता सगळे नातेवाईक येतात.
सो आजच्या ब्लॉगची सुरुवात जराशी युनिक पद्धतीने करतोय, कारण की आज आहे आमची पार्टी, बर्थडे पार्टी. सो दोघांचा बर्थडे होता, संकल्प आणि साहिल दोघांचा बर्थडे होऊन गेला.
साहिल
सो दोघांची पार्टी पेंडिंग होती. सो दोघांना म्हटलं एक साथ पार्टी द्या, म्हणजे कसं होईल, पैसे पण बचत होतील आणि आमचं जरासं बाहेरचं जेवण आहे आता सध्या डाएटवर आहे, ते पण थोडंसं कमी कमी जाईल असं.
खर्च पण कमी होईल.
सो काल तर कालच्या ब्लॉगला तुम्ही बघितलाच असाल, आम्ही मामाकडून मस्त मच्छी दाबून आलेलो रेटून. त्यांच्यानंतर आज बहुतेक काहीतरी चिकन रान की समथिंग काहीतरी, ती अख्खी कोंबडी नाही का ठेवतात, तसलं काहीतरी आहे त्या हॉटेलला. सो तिकडे आम्ही चाललोय आता. पोरं सगळे आलेत खाली, आम्ही आता निघतोय. आता वाजलेत रात्रीचे साडेनऊ की पावणे नऊ, पावणे नऊ.
नऊ वाजले.
सो चलो आता आम्ही निघतो, let's go. कशाला पाहिजे तुला गाडी बघू?
आणि तिथे चांगलं नसेल भेटत तर मग चालत पाहिजे.
चालत चालतच जायचं. आज जिथपर्यंत चालत जाता येईल तिथपर्यंत जायचं.
तोपर्यंत हॉटेल बंद होतील.
हा, मग घरात येऊन बनवून खायचं. हे कुठे गेली मम्मी? मम्मी कुठे?
ठीक आहे मम्मी.
ठीक आहे, गाडीवर फिरते की काय?
हो, मग गाडी का नाही
गाडी कशाला पाहिजे, इथं तर जायचंय.
मग तिथे नाही चांगलं भेटलं तर?
भेटणार सुकांताला छान माहिती आहे, मला माहिती आहे. या गाडी बिड्या घेऊन
मिळेल ना?
तुला
तिची मजा आहे, वरनं खाली यायला गाडी लागते तिला. एवढेच पोरगे कुठे आहेत? पोरं कुठे गेली? जे जे पार्टी देणार आहेत त्यांना पहिले घ्या.
त्याने गॉगल तोडला ना.
राजा गॉगल घातलायस तू आत्ता.
चंगळ्या बोले कू.
चला पहिले पार्टी देणारे दोघे जण पुढे व्हा, बाकी कोण नको आम्हाला.
आम्ही जोरात आमची एक पैस लागले.
पहिला विषय आहे का पैस, पहिला विषय आहे का पैस, पैस लागले आमची.
हा विषय विषय आहे का विषय? हा
सहा हजाराच्या वरती बिल झाला पाहिजे तर सहा हजार झाले तरी चालेल
सहा हजार झाला तरी चालेल,
काय काय पुढं आहे त्याच्यावर काय लागले
तर तो हजार रुपये एक्स्ट्रा देणार आहे आपल्याला.
आपल्याला.
आणि
आपल्याला म्हणजे आम्हाला,
नाही झाला तर आपण द्यायचं.
आम्हा आपल्याला म्हणजे त्याला.
त्याला म्हणजे म्हणजे मी नाही, म्हणजे
ना आम्ही आम्ही वाटून
मग आम्ही कशाला खाऊ?
आणि तो
वाटून
आम्ही वाटून देणार.
बोलला तो बोलला कमी झाला तर तो हजार रुपये देणार आहे.
वाटून घ्यायचे असतील तर.
मग मी तुम्हाला वाटतो पाचशे रुपये.
<laughs>
चालेल डन भाई
मग तुम्ही कमी
हा चलो.
डन. आज काय मटन बिटन आहे तो खा जोरदार मुंबई. मग चालू काय.
सो गाईज आमची फॅमिली बघितलं तिथे एवढे जण आहेत. <laughs> आमची सोसायटीवाले म्हणत असतील बघितली नसेल बाजूला, आईला ही गँग आली कुठनं?
तर गाईज मी कसा दिसतोय मला कमेंट करून सांगा. मी कसा दिसतोय ते कमेंट करून सांगा.
हा तू चंगळ्याचा छोटा भाऊ वाटतोयस.
ते घेण्यापेक्षा जार घेऊ का एक?
नाही नाही बिसलेऱ्या बिसलेऱ्या आईस्क्रीम फिस्क्रीम सगळं माझं.
मग तुम्ही सारखा
हे दोन बॅनर घ्या ना हातात, असे मोर्चा काढू आपण.
हमारी मांगे पुरी करो.
रिफ्यूज एरिया.
रिफ्यूज एरिया ते बिल्डिंगला लिहिलेले असतात कोपऱ्यावर ते.
हा हा ते हो ना, सगळीकडे लिहिलेलं आहे ते एक एक त्याच विंगला आहेत आणि तेवढ्याच त्याच विंगला नाही, सगळ्या सगळ्या विंगला आहेत पण त्याच फ्लोअरला आहेत.
तुझ्या लॉजिकने सांग काय असेल रिफ्यूजचं मिनिंग. रिफ्यूजचं मिनिंग तुझ्या अंदाजानुसार सांग ना.
हो
अरे बा बारावी सायन्स झालायस म्हणजे काहीतरी तुला, म्हणजे तुला जे लॉजिकली वाटेल ते सांगू शकतोस.
काय नाही मला
नाही सांग, बिंदास सांग.
मी काय कर रिफ्यूज एरिया म्हणजे काय
तू सांग ना, तुझं तुझा अर्थ तर सांग, तुला जे समजले ते सांग, मग पुढचं दिदी सांगेल.
मला नाही समज. मी परवा सागराला विचारत, सागराला पण माहित नाही रिफ्यूज एरिया म्हणजे काय.
काय रिफ्यूज म्हणजे तिथे फ्यूज लागत नाही,
फ्यूज <laughs> काहीतरी आपलं
लागत नाही. अरे रिफ्यूज म्हणजे तिथं आपण जाऊ शकत नाही, तो धोकादायक एरिया आहे.
का पण त्यालाच का दिलेलं आहे आणि त्याच फ्लोअरला का दिलं?
प्रत्येक फ्लोअरला एक एक आहे, सगळ्याच नाही आहे.
हा पण त्याच त्याच फ्लोअरला का दिलेलं आहे?
म्हणजे पाच फ्लोअर सोडून पुढे पुढे आहे. म्हणजे ते पाच फ्लोअर सोडून एक एक रूम तिथे बनवली असते कोपऱ्यात, कारण की तिथे कधी कधी आग लागते, बिल्डिंगला आग लागली किंवा काही इमर्जन्सी सिच्युएशन असेल ना, तर तिथे त्या वस्तू ठेवलेल्या असतात इमर्जन्सीवाल्या. ते आग विझवायचं काय तो पंप आहे, तो हसतोच, माझी जीभ बोबडी पडली म्हणून हसतोय. आग विझवायचा पंप असेल किंवा फायर ब्रिगेडवाल्यांच्या काय काय वस्तू असतात त्या ठेवलेल्या असतात इमर्जन्सीसाठी, मग त्या तिथून वापरायच्या, कारण की तिथं तुम्ही नॉर्मली जाऊ शकत नाही त्या रूममध्ये, समजा.
ओके
असं तो रुपीज एरिया असतो.
इनो घेऊन ये इनो.
हॉटेलवाले पहिले बघून घाबरणार आहेत. हा?
प्रत्येक प्राणी ठेवले.
काय वाकून बघतेस? काय कॅट कॅट ते काय तिकडे काय बदक? पहिले जेवण बघा, नाहीतर मग बदकच बघत बसायला लागेल. यातलं एक कापायला लागेल आपल्याला.
आधूचा याला पायच नाही आहे, पायच नाही
काय आहे?
ए अरे आई, अरे बदक नाही, ही चायनीज कोंबडी.
रे बिचाराला.
हा, चायनीज कोंबडी आहे.
अरे ते बदक ते बघ तिकडं, त्याला बघ ना पायच नाही संकेत.
हे काय आहे? आहेत.
हा बघ, हा बघ आदू आहे तो,
अच्छा, आदू.
खत केलेलं आहे तुझं काय
काही बोलतोस तू, आदू आहे.
असं वाटतं त्याला पिंपल झाले.
नाही, ती स्टाईल आहे वाटतं त्यांची. स्टाईल नाही, त्याला पिंप पिंपल्स आलेत, पिंपल्स.
स्टाईल नाही, त्या डाळिंब आले, डाळिंब.
डाळिंब. आपली बाकीची बदकं एका मोठ्या पिंजऱ्यात सोडायला पाहिजे.
वहिनीने बोलवतोय बदक.
हा?
हे काय असे?
कसा कसा काय?
त्यांचा मोर पिंजऱ्यात ठेवायचा म्हणतात. ते काही बदक काय बघता, आमच्याकडे मोर आहे.
हा, आतापासूनच बघून ठेवा मेनू, म्हणजे कसं सहा हजार बिल झालं पाहिजे ना.
स्टार्टर पहिले बघ, पनीर सिक्स्टी फाय एक मागवा दोनशे रुपयाचं.
काय प्लॅटर म्हटलंस ना काहीतरी?
Sixty five
sixty five jeep बघ, तुझ्या गुटखा आताच घेऊलास.
चिकन सिझलर मागवा.
अरे शिजलर नाही, ती अख्खी कोंबडी येते त्यांच्याकडं
ते हे हे मागवा ना,
चिकन मागू ना
टांगून, चिकन
रान तो रान
थांब, तेव्हा
रान.
चिकन रान सांगितलंय ना, मेन तोच आहे.
नंतर मागवायचं.
हम्म. ते विचारते, तू वेटर सारखा दिसतोयस थोडासा, तू वेटर सारखा ड्रेसअप करून आलायस गोव्या.
मी बघ असं दिसतंय हँडसम, गोव्याला जातोय. हे राईस बीस मटन सुका
वहिनी, मटन रान खाणार का? मटन अक्का अक्का बोकड खाणार का मटन रान?
हो,
होय.
तोच तोच हा बघा
संपवायचंय ते पण अट सांग त्यांना, नाही तर मागून ठेवाल तिथं.
चिकन खरडा पण मागवा ना, एक एक पीस तो.
मस्त आहे खरडा, मस्त आहे.
पटापट उभे राहा.
ही बारीक पोर आहे, पाय पाय
हं? सब कुछ झाले.
इकडून ये. ते दोन इकडे बघतायत ना.
होते का जागा?
बाईक मिळते यार.
आता बेसिन शोधतेस मी सांगितल्यावर. हात कोणी कोणी धुतले?
मी पण घरी धुवून आले.
काय आता बदकाच्या पायाला हात लावलास?
नाही नाही नाही,
काय आहे हे?
मी तर काल आंघोळ केली, आज नाही.
हा कुठे वाला
कन्फ्युज तोच दे.
पोज
स्नॅप करता.
हॅलो, वडापाव खा नाही तर घरात.
काय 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 तुला काय हवंय बाबू?
कबाब मागव बोलू.
कबाब? कबाबला काय येतं सांग? कबाब मध्ये काय येतं?
काठीचा असतो, त्या बाजूला शिमला मिरची असते.
काठीचा असतो.
आणि शिमला मिरची काठी अडकवतात बाजूला शिमला मिरची, टॅमॅटो, कांदा, ते वेगवेगळे मसाला ते बुडवतात.
पिऊ नकोस ना पाणी मग जास्त.
ओ my God, masala bhakri.
काय आहे काय आहे?
मसाला भाकरी. हे आमचे नवीन जोडपे बाजूला कर ना,
हा,
हॅलो गाईस,
त्यांच्यासाठी मसाला भाकरी मागवले आणि एवढंच खा आणि जा घरात.
कांदा टाकलाय, चटणी टाकली, वरती चीज टाकले,
आम्ही ठरवतो.
यांच्या इकडे त्यांचं फेवरेट आहे काहीतरी. काय काय टाकलं याच्यात?
कांदा
बाजरीची भाकरी आहे, कांदा आहे आणि चीज आहे वरती.
आणि चटणी टाकली.
किती जण? दहा जण आहे ना?
चांगलं आहे.
ते पाच जण एक आपण पाच जण.
पटकन बोट बुडवलास.
घे ना मम्मी आता.
थांब आधी, खाऊ नको.
दोनच मागवले
अरे नाही, स्टार्टर येतोय अजून. एक नंबरची हावरी. एवढी बाकीची सगळी बसले, शांत बसतायत. बघ कसे बघतायत. <laughs> हा म्हणायची खोटी, लगेच पडले सगळे तुटून.
मी तर हातच नाही लावला.
हे बघ, हे बघ,
कसा ना मम्मी, असा तोड, असा तोडून घे, तोडून
लिंबू पिळा, लिंबू आहे मधी त्याच्यात.
कुठं आहे?
हे बघ, शोध त्याच्यात.
काढ काढ तोडून बघू.
हा, आता टेस्ट येईल. हे दोन बोचकी बघ फटाफट आता उडवा.
तिखट भाकरी खाल्ल्यासारखी
काय खाल्ल्यासारखी वाटते?
हा
नाही, छान वाटते, पण भाकरी मस्त लागते ना. मसाला मसाला वापरसारखी लागते. मला तरी द्या कोणतरी.
आपण सुकट भाकरी करतो ना, असे छान होते ते.
आता भूक लागली म्हणून तुम्हाला सगळं गोड लागणार आहे.
नाही, आपण तुपाची भाकरी खातो तसंच लागतो.
त्याला दे इकडं.
त्यांच्याकडे आहे.
हम्म, छान लागते.
नाही, तिकडे पण एकच आहे. मस्त आहे.
सो गाईज, ही कसली भाकरी? मसाला भाकरी, हॉटेल सुकांताची मसाला भाकरी. खरंच पहिल्यांदा ट्राय केली मी, ऐकली पण पहिल्यांदाच, तुम्ही पण पहिल्यांदा ऐकला असाल. पण एवढी टेस्टी आहे ना, जास्त काय टाकलं नाही. बाजरीची भाकरी आहे, कांदा आहे, तूप आहे आणि चीज आहे वरून, आणि थोडासा लिंबू मारलाय. एवढी टेस्टी लागते ना, कधी विचार पण नसेल केला की एवढी टेस्टी लागेल ही. तुम्ही घरी असेल तर घरी ट्राय करून बघा, खूप सुंदर आहे. हा पण टेस्टी. काय म्हटलीस?
नवीन सुनबाईला पाय कसला आवडतात ते विचारा.
त्यांना बकऱ्याचे पाय आवडतात. आमचे काही लोक विचारत होते छोट्या वहिनी कुठे आहेत, छोट्या वहिनी कुठे आहेत. त्यांच्यावर सध्या कंपनीचं लोड जास्त आहे, वर्किंग लोड, त्याच्यामुळे त्या जास्त नाही दिसत.
लोड जास्त आहे.
हा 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 हा, धूर बघ काय आलाय.
करूनच देऊ दे.
सो गाईज, हे आलंय आपलं चिकन रान, कडक स्मोकी चिकन रान.
मम्मी पाणी जास्त पिऊ नको. हा बघ दुसरा आलाय चिकन तंदूर. ही बघ ही बघ हुशार बघ. अरे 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 एवढी हुशारी चांगली नाही.
घ्या, एक एक घ्या इकडे द्या,
ए तिकडे द्या, ए चिकन रान आलंय.
एक एक घ्या इकडे पटकन. चला ना,
हम्म पहिलं तंगडी ओढली यांनी, हुशार.
तुला नको आहे?
मला नको दे त्यांना, मी तुमच्यातलं खाईन थोडं थोडं. चटणी त्यांच्याकडून मागवा परत. चला जाऊ द्या, पुढच्या पंक्तीत घ्या. <laughs>
मागव ना लिंबू अजून.
लिंबू येईल, मागवतो. चटणी आणि हे घ्या. ह्याला ह्यानं पकड गेलाय.
जर बाबू बाबू ह्यातलं घे फक्त. आम्ही दोघ जण
आता इकडे आले आपली चिकन क्रिस्पी. मला वाटते तुमचं पोट स्टार्टरनीच भरणार आहे. राज कदम स्टार्टरनी पोट भरणार आहे तुमचं. नाही पैसे हारणार आहेस तू. सहा हजार बिल नाही झालं ना.
शक्य नाही ते.
आ चिकन रान आलं, चॉपिंग खा मम्मी. मम्मी बघू नको तू हान. तिकडे पप्पा सगळं बघतायत व्हिडिओत. हम्म इकडे येऊन मजा करते पोरांबरोबर.
क्रिस्पी नाही भेटली तुमच्या तरी.
काय देऊ
तू कसला बोर्ड दाखवतेस?
तेच आहे.
वहिनी? घ्या तुम्हाला.
वहिनी बघितलंस बरोबर.
वहिनी डेंजर आहेत बाई, मला वाटलं ना ते एवढ्या डेंजर आहेत.
डेंजर खातात डेंजर.
यार घरात आपल्या कोण नाही.
घे घे चटणी.
घ्या घ्या.
हे दे चमच्याने जरा.
तू काय जेवतोयस की काय?
सॉस अलग अलगच आहेत.
एवढा मोठा फोड तू अक्का तोंडात टाकत होतीस.
ए अक्का नाही आता का ते तुटून निघतच नाही, मग काय करणार?
मग काय झालं? मग लोक खात नाहीत असा जाताना लगेच काढून ठेवला असतो.
एकदम समोर आणलं ना.
<laughs>
हम्म?
त्या मानेचा वाट लावून टाकली.
अरे खाऊ दे ना तिला.
अरे पण काय मान बघ केवढीशी केली. सासूबाई बघतच बसले. सुनबाई नक्की माझी पण मान खाईल थोड्या दिवसांत.
आहे.
नाही ना, हा
पाटी पाटी आली.
हो ऍक्शन ऍक्शन.
त्या नोडीचं काय ठेवलेलंच नाही त्यांनी.
सो गाईज हे माझं ताट बघा सगळं. आणि आता हे प्रत्येकाचं ताट दाखवतो तुम्हाला. हे मॅडमचं, हे मम्मी.
माझं तर काहीच नाही.
काय ग मम्मी हे? हा बोचके दोन. हे बघा डायरेक्ट नळ्या.
ए
लेग पीस
प्रत्येकाच्या ताटात हाड आहे.
माझ्या तर नाही अजिबात. माझे ताट बघा.
खाल्लाव का मस्करी केलो?
नाही ती माझी आहे.
लाजत लाजत
सो काही पनीर आपले सॉरी चिकन क्रिस्पी पुरली नाही, आम्ही परत मागवले अजून एक डिश. आमचे हे दोन शेट बड्डेवाले फुल ताट आहेत आज, पाकिट फुल आहे आज.
द्या दादा.
हा काय हवं तुला? तुला काय हवं? हे दिदीचं पोट भरलं नाही, अजून एक चिकन क्रिस्पी पाहिजे. कोण?
ती माझी डिश आहे ना.
मम्मी मम्मी बघ ना असं करते पण खाते, नाही म्हणत नाही. पहिला अजून एक चिकन क्रिस्पी. हे बघ तू काय बघतेस, तुझं संपलंय.
आम्ही ताट एक्सचेंज करतो.
बघितलं डिफरन्स बघा किती खातात त्या बघा या दोघी. हे बघ लगेच ताट पुढं.
वहिनी तुझ्या घरात आलं तर पुरण.
काय आहे नक्की आहे मटन आहे काय? हा काय आहे, मटन आहे की चिकन आहे?
मटन आहे. हो, चिकन बोल रहा है.
मटन आहे.
हा मटन आहे ना. त्याचा जीव अर्धा धोक्यात गेला आता.
मी नाही कधीच
हा रापून घेतायत हुशार.
बस बरोबर.
मस्त
काय आहे, मटन आहे का चिकन आहे?
मटन.
मटन.
तुम्ही घ्या रोटी पहिली चालू करा.
वाव, हे काय आलंय मटक्यात?
ए आम्ही व्हेज
चिकन आहे की चिकन?
झाला, माझा झाला, माझा झाला, आता पुढे लावा.
हे पण चिकन.
आम्ही व्हेजवाले, आम्हाला चवळच्या मिळाल्या.
चिकन रान अंगाशी आला वाटतं तुमच्या.
अंड कुणाला द्यायचं बघ.
मला
हात नाही खाणार.
प्लेट पुढे कर.
हे घ्या.
हे प्रॉपर मडक्या शिजवतात.
हा ठेवा इथे, घेतील ते.
क्वेश्चन आहे माझा, आम्हाला वेस्टिंग करा.
ना कांदा लिंबू घ्या अजून. हे घ्या. ठीक आहे, तुम्हाला टोमॅटो फक्त इकडे द्या. एक नंबर, एक नंबर, छान हो, छान.
मस्त एकदम छान चकाचक.
बघ हातातला सोडत नाही, हो लगेच सोडला. बाकी काही पण काम असू दे, पीस हातातला गेला नाही पाहिजे. हे बघ माझी बाई बघ, ह्याच्यात काय पाणी ओतलं?
माणसांची चिमणी चटणी आहे.
हे घ्या चला, ज्यांना राईस पाहिजे त्यांनी राईस घ्या, रोटी पाहिजे त्यांनी रो रोटी घ्या. राईस घ्या थोडा. अहो घ्या हो, नको. ए राईस तुला घे.
तुला काय पाहिजे?
हा विचार तुझ्या सुनेला काय पाहिजे.
हे काय घे ना, रोटी घे ना मग.
बोलूच बोलतो त्या.
नो नो तुम्ही खा. आता बघा हुशार, पहिला दीदीकडे दिलाय. बघ हिच्या ताटात लिंब बघ किती
लिंबू असू दे.
खाल्ला खा खाल्लायस
तू भात पाठी घेतला.
नाही आपल्याकडे बोट खायला लागलायस.
थांबलो ना.
अरे चला, तुमचा अजून पण फोटो झाले ना.
मला घे ना.
इथून काढ ना, अरे इथून काढ.
त्याला ते दाखवायचं आहे.
हे दादा ये ना, नाटक करतो.
तुम्हीच छान दिसताय सगळे.
ये लवकर.
येस, मग रील्स करू का?
आता
मस्त गोव्याला जातोय भाऊ माझा, गोव्याला जातोय.
स्वामी.
अरे कर लवकर.
स्वामी.
त्यासारखं शर्ट घातलाय हा.
दत्तू.
आणि हे बघ, किती याला मस्ती तरी पण बघ.
गप्प सागर.
सो गाईज, फायनली आपलं जेवण झालंय. माझा आयफोन डाऊन झालाय, सो बाबूच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवतोय. सो चलो, आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. So bye bye, good night, take care.